श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. वर्षातील सगळी शेवटची अमावस्या आणि सर्वात मोठी अमावस्या शनि अमावस्या येत्या 28 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 7:56 सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी शनिवारी 29 तारखेला 4:28 आहे. शनि अमावस्या, त्याला आपण दर्श अमावस्या असेही म्हणत असतो. सोमवारी अमावस्या असते ती असते सोमवती अमावस्या आणि शनिवारी अमावस्या असते ती असते शनि अमावस्या किंवा आपण दर्श अमावस्या असंही म्हणतो. यावर्षी बघा 28 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 7:56 अमावस्या सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी 29 तारखेला शनिवारी 4:28 आहे. पण ही आपल्या हिंदू धर्मात सूर्याने बघितलेला जो दिवस असतो त्याला महत्त्व असतं, म्हणून ही अमावस्या शनिवारी आहे. शनि अमावस्या हा दिवस शनी महाराजांच्या उपासनेसाठी आणि भगवान शंकरांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. बघा, अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नाहीये. बघा, लक्ष्मीपूजन सुद्धा आपण अमावस्याच्याच दिवशी करत असतो, म्हणून अमावस्या वाईट नाहीये. उलटा अमावस्याच्या दिवशी ना आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, जे काही बाधा आहे ते बाहेर काढण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. जी आपल्या घरातली अलक्ष्मी आहे बाहेर काढून माता लक्ष्मीला प्रवेश करण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करत असतो. त्याच्याच बरोबर बघा, अमावस्या हा दिवस पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. पितरांची सेवा बघा, रोज आपल्याकडून पितरांची सेवा होत नाही, निदान अमावस्येच्या दिवशी तरी आपण पितृस्तुती जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे त्याचं आपण एकदा पाठ करावं. तर बघा, शनि अमावस्या म्हटलं ज्यांची साडेसाती सुरू आहे किंवा चालू होणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा बघा शनिदेवांची, शनी महाराजांची उपासना आणि मारुतीरायांची उपासना करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एक अमावस्या म्हटलं ना की आपल्या मनात एक नकारात्मकता येते, एक भीती वाटते की ह्या दिवशी उपासना करू शकतो का, उपवास करू शकतो का, देवाची पूजा करू शकतो का. बघा, हे सर्व आपल्या मनात आणायचं नाही आहे, काही आपल्या मनात आणायचं नाही आहे. आणि जेव्हा आपण अमावस्या साजरी करत असतो, आपण दान धर्म करत असतो, तेव्हा त्याचं पुण्य आपल्याला जास्त प्रमाणात मिळत असतो. शनिवारी सकाळी लवकर उठल्यानंतर, आंघोळी झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. मी तुम्हाला नेहमी सांगते, जल अर्पण करताना जर तुम्ही म्हणजे फरशीवरती डायरेक्ट जर झाडं वगैरे असतील तर तिथे तुम्ही डायरेक्ट जल अर्पण करू शकता. पण खालती फरशी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, खालती एक बादली घ्यायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्या बादलीतला पाणी तुळशीला सोडून इतर कुठल्याही झाडांना तुम्ही अर्पण करू शकता. सूर्यदेवांचे पुत्र हे शनिदेव आहेत, म्हणून ह्या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं आहे. खरं तर सूर्यदेवांना जल अर्पण आपण रोजच केलं पाहिजे, पण नाही तर अशा शुभ दिवशी म्हणजे अमावस्याला तर आपण केलंच पाहिजे. तर बघा, अमावस्या म्हटलं की आपल्याला साफसफाई केलंच पाहिजे. शनिवारी आपल्याला पूर्ण घराची साफसफाई करायची आहे. जे काही आपल्या घरातली अलक्ष्मी आपल्याला बाहेर काढायची आहे, जाळं जळमट सर्व आपल्याला काढायचं आहे. जरी घर स्वच्छ असेल तरी आपल्याला एक हात मारायचंच आहे. फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद चिमूटभर, थोडंसं खडा मीठ, थोडीशी चिमूटभर हळद आणि गोमूत्र आणि थोडं लिंबू टाकायचं आहे तुम्हाला आणि त्या पाण्याने तुम्हाला पूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे. जे काही आपल्या घरात नकारात्मकता असते ना ती कमी होण्यास मदत होते. दर अमावस्याला तुम्ही हा उपाय करा, घरातले जे काही नकारात्मकता कटकट जास्त प्रमाणात कमी होते. घरातली साफसफाई झाल्यानंतर येतो उंबरठ्याला हळदीचं लेपन. बघा, मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजाला तुम्हाला छान हळदी कुंकूचं स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला छान हळदीचं लेपन काढायचं आहे. लक्ष्मीची पावलं दोन्ही बाजूला काढू शकता. तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही छान रांगोळी सुद्धा काढू शकता. त्याच्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुपाचा लावू शकता, तेलाचा लावू शकता. तुम्ही एक दिवा तरी आवर्जून लावा, जमलं तर दोन्ही साईडला दिवा लावा आणि छान धूप दीप दाखवून उंबरठ्याची पूजा करायची आहे. लक्ष्मी आपल्या घरात मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते, म्हणून मुख्य दरवाजाची पूजा आणि सुशोभित करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नंतर बघा, अमावस्याच्या दिवशी आपल्याला पूर्ण आपलं किचन ओटं स्वच्छ करणं आणि गॅसची पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. गॅसच्या समोरच्या भिंतीवर तुम्ही स्वास्तिक काढू शकता. नंतर गॅसला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही साईडला दिवा लावू शकता. धूप अगरबत्ती दाखवून गॅसची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. नंतर बघा, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील देवघर स्वच्छ करायचे आहे. देव, मूर्ती, फोटो सर्व तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. बघा, देव स्वच्छ करताना कधी पण आपल्याला लिक्विड किंवा पितांबरचा वापर नाही करायचा आहे, कारण आपण देवांना देवपण देत असतो, त्या मूर्तीमध्ये प्राण आलेले असतात. मग तेव्हा तुम्ही अशा पितांबरीने, ब्रशने वगैरे स्वच्छ करणं चुकीचं आहे. तुम्ही पंचामृतने स्वच्छ करू शकता किंवा तुम्ही चंदनची पावडर भेटते बघा, चंदनच्या पावडरने सुद्धा खूप छान स्वच्छ होतात, त्याने तुम्ही करू शकता. दिवे वगैरे तुम्ही पितांबर किंवा लिक्विड यूज करू शकता दिवे आणि कळसाला, पण मूर्त्यांना तुम्ही स्वच्छ चंदनाची पावडर यूज करू शकता किंवा पंचामृतने लिंबूचा वापर करून सुद्धा छान स्वच्छ होतात मूर्त्या. बघा, देवपूजा करण्याच्या आधी पितरांची सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
देवपूजेच्या अगोदर तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं आहे, विसरू नका. दक्षिणेकडे तोंड करून ते तुमच्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे किंवा तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळून जाईल. शनि अमावस्या हा दिवस शनिदेव महाराजांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे अमावस्या असल्यामुळे पितरांसाठी सुद्धा हा दिवस समर्पित आहे. या दिवशी तुम्ही दान धर्म केलेलं खूप शुभ मानला जातो. तुम्ही ह्या दिवशी कुठलंही पीठ, ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं पीठ दान करू शकता गरजूंना, किंवा तुम्ही वस्त्र, तुम्ही जे न वापरणारे वस्त्र असतील ते स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातून धुवून तुम्ही छान इस्त्री करून एखाद्याला गरजूला देऊ शकता, किंवा नवीन तुम्हाला जर दान करायचं असेल तर तुम्ही नवीनसुद्धा दान करू शकता, चप्पल दान करू शकता. बघा, अन्नदान, वस्त्रदान, चप्पलदान ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. नंतर बघा, पितरांसाठी अमावस्येच्या दिवशी दही भातचा नैवेद्य ठेवायचा असतो. तुम्ही तो नैवेद्य कधी ठेवायचा आहे? जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो, 12 वाजता, दुपारी 12 वाजता तुम्हाला ठेवायचा असतो. कधी कधी होतो पुढेपाठी, मग तुम्ही 11:30 किंवा 1च्या मध्ये तुम्ही 11:30 ते 1च्या मध्ये तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर ते तुम्ही तुमच्या बाल्कनीत दाखवू शकता, खिडकीत दाखवू शकता किंवा गच्चीवर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. जिथे कावलं पक्षी येतात आणि ते खातील अशा जागेवरती तुम्हाला ठेवायचं आहे. तर पितरांची सेवा दररोज आपल्याला पितृस्तुती स्तोत्रम पठण करायचं असतो दक्षिणेकडे तोंड करून. पण रोज जर नाही जमत तर ॲटलिस्ट आपण अमावस्याच्या दिवशी दर अमावस्याला आपण ही सेवा केलीच पाहिजे. बघा, शनी अमावस्याच्या दिवशी शनिदेवांची क्रूर दृष्टी आपल्यावर होऊ नये किंवा असेल तर ती कमी होण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी अन्नदान करायचं आहे. गोरगरिबाला अन्नदान करा, वस्त्रदान करा, चप्पल दान करा आणि अन्नदान करताना ताजं अन्न दान करा. काही लोकांना ना म्हणजे आदल्या दिवशीचा, आता काल बनवलेलं जे म्हणजे अन्न आपण आज दान करतो अशी सवय असते. कधी पण अन्नदान करताना ताजा अन्नदान करा. उन्हाळा खूप आहे, खूप ऊन लागतो, तर एखाद्याला तुम्ही जल दान करा. एखाद्या गरजूला जो खरंच उन्हामध्ये बसले म्हणजे चादर दान करू शकता, छत्री दान करू शकता, एक पाण्याची बॉटल दान करू शकता तुम्ही. बघा, ज्यांना शनीची साडेसाती आहे त्यांनीच ही सेवा करावी का नाही? तुमची नसेल तरी तुम्हाला हे करायचं. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शनिदेवांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, मारुती रायांचं दर्शन घ्यायचं आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला शनी चालिसा तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या दिवशी तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी बसून सुद्धा करू शकता. त्यानंतर हनुमान चालिसा वाचायला विसरू नका. त्यानंतर शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तेल घेऊन जायचं आहे. शनिदेवांच्या ते शनिदेवांना तेल अर्पण करायचं. मूर्तीवर जर अर्पण करून दिलं नाही तर तुम्हाला तेलाचा दिवा लावून यायचे. बघा, ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि बघा, शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तुमची जरी साडेसाती चालू असेल आणि तुमचे कर्म चांगले असतील ना, तुमच्या साडेसातीतही ते तुम्हाला भरभरून देतील. शनी महाराज हे वाईट नाही आहे, ते शिस्तीचे देवता आहेत, ते न्यायाचे देवता आहेत. म्हणून बघा, साडेसाती म्हटलं की लोक फार घाबरतात. काही घाबरायची गरज नाही. तुमचे कर्म चांगले असतील, शनिदेवांची उपासना करत ना केली तर खूप चांगलं होईल. त्यानंतर बघा, शनिदेवांचे गुरु हे भगवान शंकर आहेत. म्हणून ह्या दिवशी शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शंकर भगवानच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे, काले तिल अर्पण करायचं आहे, त्यांच्याशी प्रार्थना करायचं आहे. हे केल्याने सुद्धा तुम्हाला तुमचं जे शनीचा प्रभाव आहे तो कमी होतो. म्हणून सांगते की शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन घ्या आणि शंकर भगवानच्या मंदिरात जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन घ्या. त्यानंतर बघा, तुमच्या घरावर किंवा घर आहे, तुमची गाडी आहे किंवा घरात कोणी आजारी आहे त्यांच्यावरती तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. बघा, घरासाठी तुम्हाला वेगळं एक नारळ घ्यायचं आहे. जर आजारी व्यक्ती आहे त्यांच्यावरून उतारा काढायचा तर तो वेगळा नारळ असणार, किंवा गाडीसाठी करायचा तर तो वेगळा. एकाच नारळाने सर्व नाही करायचं. तर तुम्हाला नारळाचा शेंडा वरती ठेवायचा आहे, त्याच्यावरती त्रिशूल, सिंदूरने तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे आणि त्या नारळाने तुम्हाला उतारा काढायचा आहे आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला उतारा काढायचा आहे आणि तो नारळ व्यवस्थित एका जागेवरती किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता. खूप प्रभावी आहे. त्याच्यानंतर बघा, घरात सतत भांडण होतात, कटकट होतात, तर अशा काही प्रॉब्लेम असतील तर घरामध्ये बघा तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, देवासमोर बसायचं आहे, तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 11 वेळा कालभैरव अष्टकम आणि 11 वेळा कालभैरव अष्टकम आणि 11 वेळा वल्गा स्तोत्रम म्हणायचं आहे. बघा, कालभैरव अष्टकम आणि वल्गा स्तोत्रममध्ये खूप शक्ती असते घरातली नकारात्मकता बाहेर निघण्यासाठी. बघा, 11 वेळा पठण झाल्यानंतर कालभैरव अष्टकम आणि वल्गा स्तोत्रम झाल्यानंतर तुम्हाला ती जी मोहरी आहे टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला पूर्ण घरामध्ये टाकायची आहे. कोपऱ्याला, प्रत्येक कोपऱ्याला तुम्ही टाकू शकता. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, तुमचं एक बेडरूम आहे, 2 बेडरूम आहे, किचनमध्ये पण टाकू शकता. टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला पूर्ण घरामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या तुम्ही ते झाडून काढू शकता. उपाय हा करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल ह्याचं. कारण बघा, कालभैरव अष्टकम आणि वल्गा सुक्तम हे घरातली नकारात्मकता, कटकट हे बाहेर काढण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. महिलांनो, ही सेवा करून बघा, नक्की खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. त्यानंतर शनिदेवाच्या मंदिरात जायला अजिबात विसरू नका आणि ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. शनिदेवांच्या मंदिरात जायला विसरू नका. त्यानंतर बघा, शनीची साडेसाती असेल तर घाबरू नका. ह्या वर्षी मेष राशीला आहे. खरं घाबरू नका. बघा, काही होत नाही. तुमचे जर कर्म चांगले असतील, तुमची भक्ती चांगली आहे तर काहीच होत नाही. साडेसातीच्या काळात सुद्धा लोकांचं खूप चांगलं झालेलं आहे. कदाचित त्यांचे कर्म तेवढे चांगले असतील, म्हणून घाबरू नका. महाराजांची कृपा आपल्यावर असल्यावर कधीही काही कमी पडत नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.